नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
सत्यशोधक भाऊसाहेब माने गौरवकृती समितीच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. उमरखेड येथे दिनांक 11 जून रोजी राजस्थानी भवन येथे भाऊसाहेब माने गौरवकृती समितीच्या वतीने नीट 2024 ऐतिहासिक मार्क घेणाऱ्या नेहा कुलदीप मानेचा सत्कार करण्यात आला आणि 600 मार्काच्या वर गुण घेणाऱ्या 15 विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. देशामध्ये 4 जून रोजी नीट परीक्षेचा निकाल लागला असून उमरखेड तालुक्यातील विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक कामगिरी करून उत्कृष्ट मार्क घेतल्याबद्दल भाऊसाहेब माने गौरव कृती समितीच्या वतीने त्यांचा गुणगौरव सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर विजयराव माने, मार्गदर्शक भाऊसाहेब माने कृती समिती हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, मुख्य कार्यकारी अधिकारी जामनेर नितीन माहेश्वरी, उमरखेड पोलीस ठाण्याचे ठाणेदार संजय सोळंके, डॉक्टर वीना कदम, सतीश दर्शनवाड, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष दिगंबर जगताप, रामराव माने, डॉक्टर गिरीश माने, विद्यार्थी विद्यार्थिनी व पालकवर्ग, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.